आकाशवाणी. प्रशांत जाधव आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातील मागणीमध्ये वाढ होण्याच्या उद्देशानं सुमारे 73,000 कोटी रुपयांच्या प्रमुख योजनांची घोषणा. कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलतीपोटी रक्कम आणि उत्सवांसाठी व्याजरहित अग्रिम मिळणार. अरुणाचल प्रदेशात होलोंगी इथं विमानतळाची उभारणी. महाराष्ट्रात मुंबईतील वीज पुरवठा खंडित झाल्याबद्दल चौकशीचे आदेश. आणि अमेरिकी अर्थतज्ज्ञ पॉल आर मिलग्रोम आणि रॉबर्ट बी विल्सन यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक संयुक्तरित्या जाहीर. आता सविस्तर बातम्या. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातील मागणीमध्ये वाढ होण्याच्या उद्देशानं सुमारे 73,000 कोटी रुपयांच्या प्रमुख योजनांची आज घोषणा केली. दिल्लीमध्ये आज बातमीदारांशी बोलताना सीतारामन यांनी देशात मागणीला चालना देण्यासाठी वित्तीय दृष्टीनं बळकट प्रस्तावांचा तपशील सादर केला. या नवीन प्रस्तावांचा उद्देश रजा प्रवास सवलत, LTC voucher आणि उत्सवासाठी अग्रिम योजनेद्वारे ग्राहक मागणी वाढवण्यासाठी सुमारे 36,000 कोटी रुपयांचं पाठबळ देण्याचा आहे. याखेरीज केंद्र आणि राज्य सरकारांद्वारे भांडवली खर्चामध्ये 37,000 कोटी रुपये भर केली जाईल. वर्ष 2018 ते 2021 या खंडासाठी LTCच्या बदल्यात सरकारी कर्मचाऱ्यांना 10 दिवसांची रजेची रोख रक्कम आणि पात्रतेनुसार प्रवास भाडं दिलं जाईल. ही योजना स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना LTC रोख रकमेच्या मूल्याखेरीज प्रवास भाड्याच्या तिप्पट रकमेची वस्तू किंवा सेवा खरेदीची इन्व्हॉइसेस सादर करावी लागतील. वस्तू आणि सेवा करांसाठी खर्च केलेल्या रकमेवर एखाद्या GST नोंदणीकृत विक्रेत्याकडून 12% किंवा अधिक GST आकारला जाईल. या नव्या प्रस्तावांमुळे केंद्र सरकारवर 5,675 कोटी रुपयांचा खर्च येण्याची शक्यता आहे. हे प्रस्ताव राज्य सरकारांनी एक समान पद्धतीने लागू केले तर 28,000 कोटी रुपयांची अतिरिक्त ग्राहक मागणी निर्माण होईल, असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. विशेष उत्सव अग्रिम योजनेखाली 10,000 रुपयांचा व्याजमुक्त अग्रिम सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून दिला जाईल. 50% राज्य ही योजना स्वीकारतील असा विचार केला तर मागणी क्षेत्रात यामुळे जवळपास 8,000 कोटी रुपये खर्च होण्याची शक्यता आहे. भांडवली खर्चाखाली वापरासाठी राज्यांना विशेष सहाय्याची घोषणा करताना वित्तमंत्र्यांनी सांगितलं की 50 वर्षांच्या परतफेड अवधीसह विशेष व्याजमुक्त 12,000 कोटी रुपयांची कर्जे वितरित केली जातील. या योजनेखाली ईशान्य राज्ये आणि हिमाचल प्रदेश तसंच उत्तराखंडला 2,500 कोटी रुपये देण्यात येतील. अन्य राज्यांना 7,500 कोटी रुपये त्यांच्या वित्त आयोगातील हिश्शानुसार दिले जातील. रस्ते, संरक्षणविषयक पायाभूत सुविधा, शहर विकास आणि देशांतर्गत उत्पादित भांडवली उपकरणांवर भांडवली खर्चाद्वारे केंद्र सरकार 25,000 कोटी रुपयांची अतिरिक्त रक्कम देईल, असं वित्तमंत्र्यांनी जाहीर केलं.
लडाखमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील सीमा प्रश्न सोडवण्यासाठी भारत आणि चीन दरम्यान बोलणी सुरू आहेत. भारतीय बाजूस चुशूल सीमा भेट स्थळावर उभय देशांदरम्यान कमांडर स्तरीय बोलणी सुरू आहेत. पूर्व लडाख प्रदेशात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता टिकवून ठेवण्यासाठी उपाय करण्याकरता लष्करी कमांडर्सची ही सातवी बैठक आहे. भारतीय बाजूचं नेतृत्व लेफ्टनंट जनरल हरिंदर सिंग करत आहेत. काही दिवसातच लेफ्टनंट जनरल PGK Menon त्यांची जागा घेणार आहेत. बोलण्यांच्या या प्रक्रियेशी संबंधित स्रोतांनी सांगितलं की चीन देखील त्यांच्या परराष्ट्र मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी त्यांच्या शिष्टमंडळात पाठवत आहे. 21 सप्टेंबर रोजी झालेल्या कमांडर स्तरीय बोलण्यांच्या सहाव्या फेरीत भारतीय शिष्टमंडळात ज्येष्ठ मुत्सद्दी अधिकारी नवीन श्रीवास्तव सहभागी झाले होते. विशेषतः पँगाँग त्सोच्या पसरलेल्या क्षेत्रातील अनेक संघर्ष बिंदूंपासून सैन्य माघारी घेण्यावर ही बोलणी प्रामुख्यानं केंद्रित आहेत. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात पाकिस्तान लष्कराच्या जवानांनी आज दुपारी 2:45च्या सुमारास पूंछ जिल्ह्याच्या खारी करमारा भागामध्ये नियंत्रण रेषेजवळ गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा केला. संरक्षण दलाचे प्रवक्ते कर्नल दविंदर आनंद यांनी ही माहिती दिली. भारतीय जवानांनी देखील याला चोख प्रत्युत्तर दिलं. दरम्यान भारताच्या बाजूनं कोणत्याही प्रकारे मालमत्ता किंवा जीवितहानी झाली नसल्याचं आनंद यांनी म्हटलं आहे. या वर्षभरात पाकिस्तानी सैन्याकडून सुमारे 1875 वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं आहे. अरुणाचल प्रदेश देशाच्या विमान वाहतूक नकाशावर येण्यासाठी सज्ज होत आहे. राजधानी इटानगरपासून 15 किलोमीटरवर होलोंगी इथं एक विमानतळ उभारला जात आहे, जो नोव्हेंबर 2022 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. अंदाजे 650 कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पात विकास कामे, विमानतळाच्या पायाचं बांधकाम, हवाईपट्टी, टर्मिनल इमारत आणि शहरी बाजूची कामं समाविष्ट आहेत. 4100 चौरस मीटर क्षेत्रात होणारा हा नवा देशांतर्गत विमानतळ गर्दीच्या वेळी 200 प्रवासी हाताळण्याच्या क्षमतेचा असेल. 8 चेक इन काउंटर्ससह टर्मिनल इमारतीत सर्व आधुनिक प्रवासी सुविधा असतील. केंद्र सरकारनं नव्यानं लागू केलेल्या 3 कृषी कायद्यांच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयानं आज सरकारकडून 4 आठवड्यात उत्तर मागवलं आहे. राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षांच्या संसद सदस्यांनी या याचिका दाखल केल्या आहेत. या कायद्यांमुळे कृषी उत्पन्न बाजार समिती मोडीत निघतील असा आरोप या याचिकांमध्ये करण्यात आला आहे. उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांची कोविड-19 चाचणी निगेटिव्ह आली आहे. त्यांना 29 सप्टेंबर रोजी कोविड-19चं निदान झाल्यानंतर गृहविलगीकरणात ठेवण्यात आलं होतं. एम्सच्या वैद्यकीय पथकांनी आज केलेल्या RT-PCR चाचणीनुसार त्यांचा अहवाल निगेटिव्ह आला आहे. नायडू यांची प्रकृती उत्तम असून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते नेहमीप्रमाणे पुन्हा कामकाज सुरू करण्याची शक्यता आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
बिहारच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 80 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांनी आणि अपंग व्यक्ती अशा सुमारे 50,000हून अधिक मतदारांनी टपाल मतपत्रिकेद्वारे मतदान करण्यास पसंती दिली आहे. प्रक्रियेतील गुप्तता, सुरक्षा आणि पारदर्शकता राखण्यासाठी निर्णय अधिकाऱ्यांकडून या मतदारांना पूर्वसूचित तारखांना टपाल मतपत्रिका देण्यात येतील. यंदा प्रथमच दोन्ही संवर्गातील मतदारांना या निवडणुकीत टपाल मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. बूथ स्तरावरील अधिकारी अशा प्रकारच्या 4 लाखांहून अधिक मतदारांपर्यंत पोहोचले आहेत. कोविड-19च्या काळात सुलभ, समावेशक आणि सुरक्षित निवडणुका होण्यासाठी निवडणूक अधिकारी टपाल मतदान करणाऱ्या मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. बिहारमध्ये पहिल्या टप्प्यातील निवडणुकीत 16 जिल्ह्यांमधील 71 विधानसभा मतदारसंघात येत्या 28 ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. मतदार फॉर्म 12D सह टपाल मतपत्रिकेचा पर्याय निवडू शकणार आहे. जर मतदाराने टपालाद्वारे मतदानाचा पर्याय निवडला तर बूथ स्तरावरील अधिकारी अधिसूचनेच्या 5 दिवसांच्या आत मतदाराच्या घरातून भरलेला फॉर्म 12D गोळा करून निर्वाचन अधिकाऱ्याकडे जमा करेल. कोविड-19च्या काळात बिहार विधानसभेच्या पुढील 2 टप्प्यात आणि इतर सर्व राज्यांच्या पोटनिवडणुकीत टपाल मतपत्रिका वापरणाऱ्यांसाठी निवडणूक प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुरक्षित करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. यासाठी बूथ स्तरावरील अधिकारी पुढील 2 टप्प्यात बिहारच्या सुमारे 12 लाख मतदारांच्या घरांना भेट देणार आहेत. कर्नाटकचे मुख्यमंत्री BS Yediyurappa यांनी आज मंत्रिमंडळात फेरबदल केला. राज्यपालांनी मंजूर केलेल्या आदेशानुसार आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचा अतिरिक्त कार्यभार वैद्यकीय शिक्षण मंत्री डॉक्टर के सुधाकर यांच्याकडे देण्यात आला आहे. यापूर्वी हे खाते श्रीरामुलू यांच्याकडे होतं. त्यांना आता समाज कल्याण खात्याचा कार्यभार देण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री गोविंदा करजोल यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलं आहे. कोविड-19चा मृत्यूदर कमी करणं आणि कोविड उपचार सर्वांसाठी उपलब्ध करून देणं याला आपलं प्राधान्य असल्याचं वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री सुधाकर यांनी म्हटलं आहे. तिरुचिरापल्ली इथल्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेनं पुण्यातल्या सीडॅक या संस्थेबरोबर सामंजस्य करार केला आहे. केंद्र सरकारच्या नॅशनल सुपर कम्प्युटिंग मोहिमेचा भाग बनण्याच्या प्रक्रियेअंतर्गत हा करार करण्यात आला आहे. या मोहिमेद्वारे तंत्रज्ञान संस्थांचं सशक्तीकरण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री संजय धोत्रे, विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग सचिव डॉक्टर आशुतोष शर्मा आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव अजय प्रकाश सावनी यांच्या उपस्थितीत त्रिची इथल्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेचे डॉक्टर मिनी शाजी थॉमस आणि सिडॅकचे महासंचालक डॉक्टर हेमंत दरबारी यांनी आज हा सामंजस्य करार केला. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं आणि अनिवार्य म्हणून 17 कोटी रुपयांची सुपर कम्प्युटिंग सुविधा जवळच्या शैक्षणिक संस्थांना उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं थॉमस यांनी यावेळी सांगितलं.
प्लास्टिकचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात अत्यंत घातक असल्याचं वेगवेगळ्या संशोधनातून सिद्ध झालं आहे. विशेषतः खाद्यपदार्थांवर आवरण म्हणून प्लास्टिकचा वापर आजही मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. मात्र चेन्नई इथल्या IIT संस्थेनं त्याला पर्याय शोधून काढला आहे. ऐकूया अधिक माहिती.
चेन्नई इथल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेनं खाद्यपदार्थांसाठी जीवाणूविरोधी वेष्टण विकसित केलं आहे. यासाठी वापरण्यात आलेलं साहित्य हे जैव विघटन होणार असून साठवणुकीदरम्यान खाद्यपदार्थांमध्ये होणारा जीवाणूंचा संसर्ग याद्वारे रोखता येऊ शकतो, असं संस्थेच्या जैवतंत्रज्ञान विभागाचे प्राध्यापक मुकेश डोबल यांनी म्हटलं आहे. या वेष्टनाची विल्हेवाट लावताना प्लास्टिकचा कचरा देखील कमी होऊ शकतो. यामुळे खाद्यपदार्थात कोणत्याही प्रकारचा विषारी घटक निर्माण होणार नाही, असंही डोबल यांनी म्हटलं आहे. जीवाणू विरोधी वेष्टनाची विल्हेवाट लावताना वातावरणातील आर्द्रतेनुसार 21 दिवसांच्या आत 4 ते 98% प्रमाणात त्याचं विघटन होतं. एका अंदाजानुसार दरवर्षी सुमारे 30 कोटी टन प्लास्टिक कचरा तयार होतो. सर्व प्लास्टिक कचऱ्यापैकी केवळ 9% कचऱ्याचा पुनर्वापर केला जातो आणि सुमारे 12% कचरा जाळला जातो. तर प्लास्टिकचं आवरण असलेले पदार्थ खाल्ल्यानंतर अंदाजे 60 कोटी किंवा जगातील 10 पैकी एक व्यक्ती दूषित अन्न खाल्ल्यानंतर आजारी पडते, असं आढळून आलं आहे. चेन्नईहून जयसिंग यांच्यासह मनोज क्षीरसागर, पुणे.
पॉवर ग्रीडमधील तांत्रिक बिघाडामुळे मुंबईसह मुंबई महानगर क्षेत्रातील विविध भागात वीजपुरवठा खंडित झाल्यानं उपनगरी रेल्वेसह संपूर्ण परिसरातील कामकाज ठप्प झालं होतं. सकाळी 10 वाजल्यापासून वीज नसल्यानं सोसायट्या, मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील लोकसेवा, सिग्नल व्यवस्था, रुग्णालय, विविध महाविद्यालयांच्या ऑनलाईन परीक्षा खोळंबल्या. याशिवाय इंटरनेट डाऊन झाल्यानं सरकारी आणि खासगी कार्यालयांसह अनेकांना त्याचा फटका बसला. महापारेषणच्या कळवा पडघा केंद्रात सर्किट 1च्या देखभाल दुरुस्ती दरम्यान सर्व भार सर्किट 2वर आला. मात्र त्याचवेळी सर्किट 2 मध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्यानं मुंबई ठाण्यातील वीज पुरवठा खंडित झाल्याची माहिती ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी दिली. दरम्यान या घटनेची गंभीर दखल घेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारच्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. या अभूतपूर्व घटनेला जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कारवाई केली जाणार असल्याचं ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान वीज पुरवठ्यावर परिणाम होणार नाही यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याचे आदेशही ठाकरे यांनी महापालिका आयुक्तांना दिले आहेत. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी राज्य सरकार आणि मुंबई अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षाला सतर्क राहण्यास ठाकरे यांनी सांगितलं आहे. दरम्यान मुंबईत एकाच वेळेस 2000 मेगावॅटचा बिघाड होणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. हा तांत्रिक मुद्दा असला तरीही याकडे वेळेवर लक्ष न दिल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला असं मत माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. तर आपत्ती व्यवस्थापन विभाग काय करतो असा प्रश्न भाजपाचे आमदार आशिष शेलार यांनी उपस्थित केला.
गुजरातमध्ये विधानसभेच्या 8 जागांच्या पोटनिवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे. यासाठीचे मतदान 3 नोव्हेंबर रोजी होणार आहे, तर मतमोजणी 10 नोव्हेंबरला होईल. सत्तारूढ भाजपनं एकंदर 8 जागांपैकी आपले 7 उमेदवार जाहीर केले आहेत, तर काँग्रेसनंही आज आपल्या 5 उमेदवारांची घोषणा केली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस 16 ऑक्टोबर आहे, तर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या तारखेनंतर म्हणजेच 19 ऑक्टोबर रोजी उमेदवारांचं अंतिम चित्र स्पष्ट होईल. दोन अमेरिकी अर्थतज्ज्ञ पॉल आर मिलग्रोम आणि रॉबर्ट बी विल्सन यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक संयुक्तरित्या जाहीर करण्यात आलं आहे. हे दोन्ही अर्थतज्ज्ञ कॅलिफोर्नियातील स्टॅनफोर्ड विद्यापीठात कार्यरत आहेत. लिलावाच्या सिद्धांतांमधील सुधारणा आणि नवीन लिलाव आकृतीबंधाचे शोध या कार्याबद्दल पॉल मिलग्रोम आणि रॉबर्ट विल्सन यांची या पारितोषिकासाठी निवड झाली आहे. रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सेसनं या पारितोषिकांची घोषणा करताना सांगितलं की लिलावाचे नवे आकृतीबंध म्हणजे समाजाच्या लाभासाठी मूलभूत संशोधनाचे रूपांतर अखेर शोधनिर्मितीत कसे होते त्याचं हे एक सुंदर उदाहरण आहे. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिकाची स्थापना 1969मध्ये करण्यात आली आणि आता नोबेल पारितोषिकांपैकी एक म्हणून त्याला व्यापक मान्यता मिळाली आहे. क्रिकेट. IPL अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत शारजा इथं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना सुरू असून बंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. बंगळुरूनं कोलकातासमोर विजयासाठी 195 धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. देशातील मागणीमध्ये वाढ होण्याच्या उद्देशानं सुमारे 73,000 कोटी रुपयांच्या प्रमुख योजनांची घोषणा. कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलतीपोटी रक्कम आणि उत्सवांसाठी व्याजरहित अग्रिम मिळणार. अरुणाचल प्रदेशात होलोंगी इथं विमानतळाची उभारणी. महाराष्ट्रात मुंबईतील वीज पुरवठा खंडित झाल्याबद्दल चौकशीचे आदेश. आणि अमेरिकी अर्थतज्ज्ञ पॉल आर मिलग्रोम आणि रॉबर्ट बी विल्सन यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक संयुक्तरित्या जाहीर. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.